नमस्कार, मी Astro Smita Giri. आता आपण विविध दिशांचा विचार करतोय पहा. पूर्व दिशा झाली, आग्नेय दिशा झाली, आता आपण दक्षिण दिशेचा विचार करूया. दक्षिण दिशा ही प्रत्येक घराला दक्षिण दिशेच्या बाबतीत लोक जास्त कॉन्शियस असतात पहा, कारण दक्षिण दिशेचा ग्रह हा मंगळ आहे आणि देवता ही यम आहे आणि मंगळ हा सेनापतीचं काम करतो पहा. म्हणजे तो कुठल्याही गोष्टीमध्ये धडाडीने, धाडसाने, धैर्याने काम करतो. त्याचप्रमाणे यम ही देवता आहे. मग यम ही देवता मृत्यूची देवता आहे. मग मृत्यूची देवता कशी आहे की जो चुकेल त्याला शिक्षा आणि ती वेळेवर देतात. त्याच्यासाठी यमाच्या हातामध्ये दंड आणि पाश ही दोन त्याची शस्त्र आहेत पहा. आणि तो महामहिषी म्हणजे रेड्यावर आरूढ झालेला आहे. रेड्यामध्ये किती शक्ती असते तेवढी शक्ती या यमामध्ये असते पहा. दक्षिण दिशेवर स्त्रियांचं, घरामधली जी प्रमुख स्त्री आहे किंवा जिच्या मालकीचं घर आहे तिची सत्ता चालते पहा. म्हणजे दक्षिणेमध्ये मंगळाचं कार्य करणारी स्त्री ही त्या घरावर सत्ता चालवते. पण तिच्या व्यतिरिक्त जर कोणी त्या घरामध्ये राहायला आलं किंवा दक्षिणेच्या बाजूला घरातल्या कर्त्या स्त्रीपेक्षा वेगळी स्त्री जर अंमलबजावणी करत असेल तर तिच्यामध्ये नेतृत्वाच्या या गुणामुळे ती कर्तृत्व दाखवून आपण आपल्या नेतृत्वाखाली सगळ्या कुटुंबाला आणण्याचा प्रयत्न करते. कारण सेनापतीचे गुणधर्म उतरतात पहा. म्हणजे गृहस्वामी जर योग्य असेल तर त्या घराला योग्य ते वळण लागतं पहा. आणि यमाच्या हातामध्ये असणारा कालपाश आणि पाश हा गृहमालकाला योग्य तो निर्णय घेण्याला उद्युक्त करतो. म्हणजे वेळेवर आणि नेमका निर्णय घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे गृहस्वामी हा शासन करता असतो आणि तो शासनही देतो घरातल्या लोकांना जर ते विचित्र वागले तर. मग ही दिशा शासन करण्यासाठी योग्य आहे. तर दक्षिण दिशेमध्ये वास्तुदोष जर निर्माण झाला तर आपल्याला काय करता येईल? वास्तुदोष म्हणजे मत्स्यपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे.
की दक्षिण दिशेला जास्त उजेड असू नये, तिथे जास्त ओपनिंग असू नये, जास्त मोठ्या खिडक्या, खूप मोठ्या गॅलऱ्या किंवा प्रचंड टेरेस अशासारखं ओपनिंग असू नये असं मत्स्यपुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि जर असं ओपनिंग असेल तर बराचसा प्रचंड उजेड त्या भागातून येतो, त्या भागाची ऊर्जा येते आणि त्यामुळे यमाचं नेतृत्व हे त्या घरावर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दिसून येतं. म्हणजे शक्तिवान शासनकर्ता या घरामध्ये राहतो की ज्याच्यामुळे तो हुकुमशहासारखा गणला जाईल पहा. त्याच्यामुळे दक्षिणेला जेवढी जास्त ओपनिंग तेवढा जास्त त्रास. आता यम हा वेळेवर कार्य करणार आहे पहा, तो एक क्षण सुद्धा जा वाया जाऊ देत नाही. म्हणजे आपली जी अंत्यसमयाची वेळ असते ती एक क्षण सुद्धा मागे पुढे होत नाही. त्यामुळे दक्षिण ओपनिंग असणाऱ्या लोकांनी असणाऱ्या लोकांनी काळाचं भान हे ठेवायलाच पाहिजे. म्हणजे कोणतीही गोष्ट ही योग्य वेळेला योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि महिषा महिषा महामहिष म्हणजे रेड्यावर स्वार झालेला असणार असल्यामुळे रेड्यासारखी शक्ती त्या गृहस्वामीमध्ये अवतरते. त्याच्यामुळे इथली माणसं ही जास्त आकांक्षा असलेली, सत्ता गाजवणारी, लाल भडक डोळ्यांची आणि अग्निसमान प्रदीप्त म्हणजे क्रोध त्यांचा जास्त असतो. ते रागावतात चटकन आणि त्या रागाचा परिणाम अख्ख्या घरावर दिसून येतो. आता यमाच्या बाजूला चित्रगुप्त, विकराल आणि अंधुकर असा सगळे लोक असतात. म्हणजे जे आपण करतो त्याचं ताबडतोब लेखन होतं. म्हणजे जे कार्य केलेलं असतं किंवा जी कृती केलेली असेल त्याला लगेच फळ या दिशेकडनं आपल्याला मिळतं. आणि बरेचसे असुर या दिशेवर अंमल करताना आपल्याला, कारण यम आहे म्हणजे यमाच्या आजूबाजूला बरेच असुर आहेत, म्हणून या दिशेला खोल खड्डा नसावा, पाण्याची टाकी नसावी, ड्रे ड्रेनेजचं टाकी नसावी. त्याचबरोबर जर चुकीच्या पदामध्ये दरवाजे असतील तर या लोकांना खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होतात. मग ते कोणत्या कोणत्या प्रकारचे त्रास होतात पहा. यमाच्या हातामध्ये पाश आणि दंड आहे, त्यामुळे अयोग्य आणि अनैतिक वर्तन करण्याचं किंवा तशा प्रकारची वृत्ती ही त्या घरामध्ये वाढते. पाश म्हणजे यमपाश. त्यामुळे घरातील सगळ्यांनीच वेळेचं पालन करणं हे गरजेचं आहे.
यमाचे वाहन रेडा असल्याने व्यक्तींना जास्तीत जास्त मस्ती किंवा मद, आपण ज्याला माज म्हणतो, ती येण्याची शक्यता असते. मग कदाचित तो सत्तेचा असेल, कदाचित तो पैशाचा असेल किंवा नियंत्रणाचा असेल. या यमाचे डोळे हे लाल भडक असतात पहा, अग्निसारखे. त्यामुळे या घरातल्या व्यक्तींनी रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. या दिशेचा कारक मंगळ ग्रह असल्याने ही घरं पोलीस, मिलिटरी, डिफेन्स किंवा एअर इथे कामं करणाऱ्या लोकांची म्हणजे वैमानिकांची किंवा सैन्यामध्ये असणारे तिन्ही दल म्हणजे पायदल, नौदल आणि वायुदल याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना या दक्षिणेची घरं हे सूट करतात आणि त्यांना जास्तीत जास्त लाभ देतात, कारण इथे मंगळ हा कार्यरत झालेला आहे. पहा, यम ही मृत्यूची देवता असल्यामुळे जीवन मृत्यूच्या क्षेत्रात जे लोक काम करतात म्हणजे डॉक्टर, नर्सेस, हॉस्पिटल, वैद्य, मेडिकलचे दुकानदार किंवा सर्जन जे क्लिष्ट ऑपरेशन करतात, असे सगळेजण या ठिकाणी राहत असतील दक्षिण भागामध्ये, दक्षिण दिशेमध्ये, तर त्यांना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त यश मिळतं. त्याचप्रमाणे ज्याच्या बाजूला चित्रगुप्त तो लगेच आपलं जे कार्य केलेलं आहे, जी कृती केलेली आहे, चांगल्या कामाचं चांगलं फळ मिळतं, वाईट कामाचं वाईट फळ मिळतं. त्यामुळे शुभाशुभ कर्माची फळं याची नोंद आणि त्वरित फळ हे या दिशेकडून मिळतं. म्हणजे यमाच्या आजूबाजूला चित्रगुप्त असल्यामुळे किंवा विविध असुर म्हणजे आसुरी वृत्तीचे नातेवाईक किंवा शेजारी पाजारी आपल्या बरोबर असतात आणि असे मित्र, नातेवाईक यांच्या संगतीतून आपल्या वृत्तीमध्ये आसुरी वृत्तीचा प्रभाव वाढण्याची शक्यता असते की त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे. आणि दक्षिण दिशेचे दोष कमी करण्यासाठी आपल्याला तिथे कमीत कमी उजेड, वारा हवा, पण तो सीमित प्रमाणामध्ये, म्हणजे अशासारखी उपाययोजना आपल्याला तिथे करणं गरजेचं असतं पहा. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो की दक्षिणेला कमीत कमी ओपनिंग, कमीत कमी खिडक्या आणि दक्षिणेला पिवळ्या आणि लाल रंगाचा वापर, कारण मंगळ हा ग्रह आहे की नाही, आणि उष्ण कलर कुठले कुठले आहेत, पिवळा आणि लाल. मग पिवळा आणि लाल या रंगाचा वापर त्याचा जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल. त्याचप्रमाणे उंचच उंच झाडं दक्षिणेला जर लावली तर दक्षिणेकडून येणारा उन्हाचा ताप हा आपल्याला, कारण सौर ऊर्जा पूर्वेपासून दक्षिणेपर्यंत म्हणजे पूर्व ते नैऋत्य असा सूर्याचा सौरपथ असतो. त्यामुळे या दिशेच्या भिंती, खिडक्या या जास्त तापतात आणि ज्या जास्त उजेड आणि औष्णता दिल्यामुळे तिथल्या लोकांची डोकी पण तापतात आणि जे तापतं ते विस्कटतं. या तत्वाप्रमाणे हे लोक जास्तीत जास्त आक्रमक होतात. म्हणून या भागामध्ये उंचच उंच जाणारी आणि मोठी झाडं जर आपण लावली तर त्याचा एक भिंतीसारखा वापर होतो आणि त्याच्यातून येणारी हवा आणि उजेड यावर नियंत्रण ठेवलं जातं. म्हणजे अशा सारख्या उपाययोजना आपण करू शकतो की तिथे असणारा खड्डा, शोषखड्डा किंवा पाण्याचे साठवण ही कमी प्रमाणात आपण करू शकतो की ज्याच्यामुळे दक्षिण दिशेचे दोष हे कमीत कमी करण्याकडे आपला कल राहतो आणि दक्षिणेची सगळी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला मिळेल की सातत्याने काम केलं जातं. कारण यमाची ऊर्जा नियमितपणे आणि सातत्याने, कारण यमाचं वाहन हे रेडा आहे, त्यामुळे रेड्यासारख्या शक्तीने आपण ते काम करू शकतो, म्हणून ते काम करणं गरजेचं असतं. अशा सारख्या उपाययोजना जर आपण केल्या तर त्याचा त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त उपयोग होतो. आणि ही यमाची दिशा असल्यामुळे तिथे पाण्याच्या टाकीजवळ किंवा जिथे आपण नैमित्तिक पाणी वापरतो त्या पाण्याच्या टाकीजवळ अमावस्येला जर आपण पितरांसाठी दिवा लावला तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. त्या दिव्याच्यामुळे आपले सगळे पितृगण आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. याच्यासाठी नेहमी पितृ तृप्त व्हावेत म्हणून दर अमावस्येला एका पांढऱ्या कागदावर थोडासा भात ठेवायचा आणि त्याच्यावर कुंकू घालायचं. म्हणजे रात्री झोपायच्या अगोदर ही कृती करायची, कारण संध्याकाळच्या वेळेस आपण तिथे दिवा लावलेला असतो आणि रात्री झोपायच्या अगोदर हा जर भात तिथे ठेवला आणि सकाळी उठल्याबरोबर अगोदर तो कागद गोळा करून कचऱ्याच्या का भांड्यामध्ये टाकून द्यायचा की ज्याच्यामुळे घरातली सगळी निगेटिव्हिटी ही त्याच्यामध्ये शोषली जाते आणि त्या निगेटिव्हिटीपासून किंवा असुर शक्तीपासून आपला बचाव होतो. अशा सारख्या उपाययोजना या दक्षिणेकडती दक्षिण दिशेच्या दोषावर आपल्याला करता येतात.
आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या जर काही शंका असतील तर खाली दिलेला आमचा नंबर आहे, त्याच्यावर जरूर कमेंट करा. तुमच्या सगळ्या कमेंट्सना उत्तरं दिली जातील आणि तुमच्या सगळ्या शंका दूर केल्या जातील. आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोच पुरवायची असेल तर सब शेअरही करा. धन्यवाद.